मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवली आहे उपवास स्पेशल मखाण्याची बर्फी. तर ही बर्फी कशी बनवायची आहे आणि यासाठी काही काही साहित्य लागणार आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मखाण्याच्या बर्फीसाठी आपण घेतले आहेत मखाने. तर एक बाऊल आपण मखाने घेतले आहेत आणि एक छोटा बाऊल आपण खोबऱ्याचा किस घेतला आहे. मखाना आपण जास्त घ्यायचा आहे ह्याच्यापेक्षा, खोबऱ्याच्या किसापेक्षा थोडासा. आणि अर्धा बाऊल काजू घेतलेले आहेत, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि विलायची पावडर घेतली आहे. तर आता आपण हे मखाने थोडेसे भाजून घेऊया. तर आपण ह्याच्यात थोडं एक अर्धा चमचा तूप टाकून घेऊया, म्हणजे मखाने जे आहेत ते असे खाली करपणार नाही. आणि स्लो गॅसची फ्लेम ठेवायची आहे. आणि हे मखाने आपण आता स्लो गॅसच्या फ्लेमवर भाजून घेऊया. तर ही मखाण्याची बर्फी उपवासालाही चालते, शिवाय पौष्टिक आहे, भरपूर कॅल्शियम आहे मखाण्यामध्ये. मखाण्यापासून खीरही झालेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आपण मखाणे भाजलेत का पाहूया. तर मखाणे कसे भाजले ते चेक कसं करायचं सांगते तुम्हाला. तर हा मखाना घ्यायचा, असा चुरा झाला की समजायचं भाजला, पण हे आणखीन झालं नाही. आणखीन एक 5 मिनिट आपण ह्याला स्लो फ्लेमवरच परतून घेऊया. तर आता चेक करूया. हे पहा, आता चांगलं हे भाजलंय, हे पहा. तर आता ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण खोबरं पण असंच थोडंसं परतून घेऊया. तर आता आपण हे खोबरं जे घेतलेलं आहे ते पण असं भाजून घेऊया. फार ह्याला लाल करायचं नाहीये. तर आता हे भाजलंय, फार लाल नाही होऊ द्यायचं ह्याला, हे लगेच भाजलं जातं. तर हे मी आता काढून घेते ताटामध्ये पटकन. तर आता काजू पण आपण थोडेसे भाजून घेऊया. अगदी एक 5 मिनिट आपण ह्याला परतून घ्यायचे, कारण काजू हे चांगले घ्यायचे, फ्रेश घ्यायचे, खूप दिवसाचे घ्यायचे नाही. तर आपले काजू हे आता छान असे परतले आहेत, हे पण आता एका बाउलमध्ये आपण काढूया. तर त्याच कढईमध्ये आपण एक वाटी मी दूध घेतलेलं आहे, चांगलं घट्ट घ्यायचं आहे. तर आपण साखर घेतली होती ती पण टाकूया आणि ह्या साखरेला चांगलं असं विरघळून घेऊया आपण.
तर आपण हे मखाने जे घेतले होते परतून, तर आपण ह्याचे आता मिक्सरमधून बारीक पावडर करूया ह्याची. तर आपण मखाण्याची पाहू शकता अशी पावडर केलेली आहे. तर असंच आपण काजूची आणि खोबऱ्याची पण पावडर करून घेऊया. सर्व साहित्य ह्याच्यामध्ये काजू, खोबरं आणि मखाण्याची पावडर ही बनवून घेतलेली आहे. आता आपण ह्या दुधामध्ये आपण हे ओतूया. तर एक पाऊण वाटी मी हे दूध आटवून घेतलेलं होतं, दूध आटवून घेतलेले हे ते पण मी ह्याच्यामध्ये टाकले. म्हणजे आपल्या बर्फीला छान असं खव्याची टेस्ट येईल. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकूया. आणि तर आता आपण ही सर्व पावडर ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे मिक्स करून घेऊया. तर मी 1 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. तुपामुळे आपल्या ज्या वड्या आहेत ते छान असं चवदार लागतात. तर तुम्ही पाहू शकता हे छान आता गोळा झालंय हे, म्हणजे आता आपलं हे मिश्रण छान तयार झालंय वड्यांसाठी. तर आपण एक ताटला तूप जे आहे ते असं पसरवून घेऊया. तर आपण हे मिश्रण त्याच्यात टाकूया. तर हे असं छान मी थापून घेतलंय ह्याला. तर ह्याला मी आता थंड झाल्यावर थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. नंतर आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. अर्धा तास ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण छान सेट झालेलं आहे. तर आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. तर डायमंडचा मी शेप दिलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता. हे पाहू शकता तुम्ही किती छान ह्याचा शेप पण झाला आणि वडीही छान झाली आहे. हे आपली मखाण्याची बर्फी तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.